शहाद्यात नवीन पोलीस निरीक्षक निलेश देसले रुजू झाल्यानंतर ते आता ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. अवैध पार्किंग, विना नंबर प्लेट, विना लायसन्स ड्रायव्हिंग तसेच चोरीच्या वाहनावर आळा बसवण्याची पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी आपल्या ताफ्यासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ अनेक बेशिस्त वाहतुकीवर कारवाईचा बडगा उगारला आहे. यात बुलेटचा कर्णकर्कश आवाज, चोरीचे वाहन, विना नंबर प्लेट, विना ड्रायव्हिंग लायसन्स इत्यादी बाबींवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. अशी कारवाई नियमित चालू राहणार असल्याचे आश्वासन पोलीस निरीक्षक निलेश देसले यांनी कारवाईच्या माध्यमातून दिले आहे. या कारवाईमुळे रहदारी मोकळी झाल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान देसले यांच्या कारवाईमुळे पोलीस प्रशासनाचे जनतेमधून आणि पादचाऱ्यांमधून कौतुक होत आहे. तरी नियमात वाहन चालवणे आता गरजेचे झाले आहे, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. Prashna Chinha News network, Shahada.